जय शिवराय पब्लिक, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज थोडा लवकर उठलो. आधी गेलो होतो डोंगरीवर, तिथून आलो, थोडा काम होतं म्हणून गेलो होतो. तिथून आलो आणि आता जस्ट फ्रेश होऊन मस्त रेडी झालो आहे. आणि ऐक, आज काही का नाही?
नाश्ता नाही, गुलाबजामुन ते खाता.
चाय पण नाही.
ही का करली?
ती ठेवजा ती तशीच, नको ती चहा आहे ना. हा, मजा तोच तापव.
चल कधी आहो तुला आता काहीच नाही.
बिस्किट? बघूया काहीतरी खायला आहे का नाही.
गुलाबजामुन खा ना.
छान काय गुलाबजामुन खाऊ का?
छान नाही, असं खा ना.
मग हा.
ते पण गोड गोडच आहे ना.
बघतो आता काय आहे का दुसरा खायला, नंतर मग कोणाला पाठवायला लागेल दुकानावर. काटकूट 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 कुटकुट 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 कुटकुट.
अरे झोपलता उठून आल्या.
आज ऊन बेकार आहे. कसा ऊन लागतो हा?
लय बेकार ऊन लागतं भाऊ.
दे.
तर तू डोंगरीवर चालले कसा गाव सांगशील.
तर गाईज, आता निघलोय डोंगरीवर सामान वगैरे घेऊन, जरा काम आहे मला. आणि ऊन एवढं आहे ना की माझी थोडी पण जायची इच्छा नव्हती आणि नाश्ता पण नाही मी केला, तरी निघलोय. हे बघा, सगळं सुकलंय. पावसाळ्यात मजा येते इथे. पावसाळ्यात आम्ही रोज, आता रोज जातो, पण पावसाळ्यात जास्त मजा येते, कारण सर्व मस्त हिरवगार असतं आणि हवा वगैरे मस्त सुटलेली असते, तेव्हा मजा येते. आता ऊन एवढं आहे की चक्कर येऊन पडेल कोण पण, असं ऊन आहे. बेकार ऊन लागतं guys, बेकार ऊन एकदम. आणि तर आता जस्ट घरी आलो आणि सक्षमने दोन हेल मागवले आणि Zeptoवरून. Zeptoचा जी ऑफर असते पुरमपूर फायदा घेता नाही बारीक पोरा. कितीची ऑफर होती? 100.
100.
लगेच भाई दोन हेल मागवल्यान. धर, आता जेवतो मी जरा. आई तर जेवलो. ऐक जेवला.
सुकट बटाटा.
सांग ना जोरा.
सुकट बटाटा आहे ना.
सुकट बटाटा. कार्यक्रम भाई पाहिजे नाही बघ युट्यूबला.
और ये देखो, ये देखो कलिंगार याला मस्त आता कापतो ना खातो जेवण झाल्यावर. थंड आहे म्हणून हे बघा कसं झोपले बघा. हे उठ होय, आलशी आहे, एकदम आलशी आहे. खाऊन पिऊन नुसता झोपायचा काय बस. जस्ट फ्रेश झाला आणि हे बघा लगेच 10 मिनिटांनी आला पण फ्रेश होऊन मोबाईल.
पैसे भरले मी.
30 रुपयान दोन, 30 रुपयान दोन. अजून काय पाहिजे? हेल ना माहीत
मारून दाखव ना. बाई बाई तो बी बाई. दोन
ऐसा मा दोन 100 नाही 30 30 रुपयान दोन असं 60 रुपयाला असतं.
100 रुपये. मा 30 रुपये.
पहिला जेवतो आणि मग हेल पितो मस्त. जा आता जेवायला वार जा मुकाच.
बरोबर तुझे नाही, मी नाही जाणार. तुला 2-3 टाइम सगळा द्यायला लागतोय.
अरे झोपले हो कसा हसते तसं.
तसंच झोपलो. आपली तर थंड हवा वाटत ना.
तर चला पहिले जेवतो. बाईचा टेम्पो घेऊन चाललोय आम्ही. हा हा.
स्विमिंग पूल. हा.
आणि यो साला पक्का यो आपला भाडकाऊ मला दे नाही चालवायला बघ टेम्पो. टेम्पो चालवायला ते सांगतो देत नाही मला माझं याला दे ना भाई, मी ठोकणार हो का?
नाही, आपला थोडी आहे.
रस्ता बघ ना भाई किती भारी आहे.
दुसऱ्यांचा टेम्पो आपला थोडी आहे.
अरे पण रस्ता बघ ना, मी काय ठोकणार हो कशी रस्त्यान.
No bro.
Tempo माझे अरे फक्त एसी पाहिजे होती बस, बाकी काहीच विषयच नाही.
साफ घ्या.
रास्ती ना
तिचा भेटला ते भेटलाय आणि भाषा पण लाखाची करतोय.
टेम्पो या पाहिजे होता रे आपला एसी.
तिचा भेटला ते भेटला आणि भाषा लाखाची.
मास्ती चालू ना.
हो ना, आपली चालवत.
हा चलो.
गाईज लव.
तर घरी आलो, जस्ट फ्रेश झालो आणि आता जर भूक लागली मस्त जेवून घेतो. आणि काय जेवायला गरम आहे, जाऊ द्या काहीतरी आहे बघायला लागेल आता काय आहे. आणि मग जेवून झाल्यावर जातो मस्त गावात मॅच आहेत, मॅच बघायला. जर मिनी ब्लॉग बघितला असेल तर जाऊन नक्की बघा. आणि चला भेटूया तिकडे गेला. आईने कांदा लिंबू आणले म्हणजे नक्कीच काहीतरी काय आहे.
कॉलेजच्या टेटी आहेत.
आणि बाबा वाघला वाघ, आईचा वाघ लेकर
तू येऊन बसला आता.
आता वाघा का बसते बघा. माव नको करू, नाही भेटणार. तर चला आता जेवतो आणि मग जातो. तर आता निघलोय आपली बाईक घेऊन आणि जाम माखली ती, तिला धुली पण नाही. तर नशीब आता पाणी भेटलं, आता गाडी मस्त धुताव. लय माखली ती, कामावर धुली ना लय मागतो.
तिकडे डोंगरून येते, तिथून रास मागतो. हा मा चल ना. अरे हा. जेवायला अर्धा तास काय गुंडा बनेगा रे शिट. ओली ठेवले ओली म्हणजे अभी धुवा आहे काय जस्ट आवरी माखलेली माहिती आहे का तुम्हाला? ब्लॉग नाही आता ब्लॉग थांबणारच नाही किती काय झाला तरी, कारण कुणा रसाला आता आपल्या सोबत आहे ना. बघ कशी धुले तर चकाचक वाटतं का नाही?
तर काय नाक्या भेटले आणि
तर काय अख्खा दुपार माझ्या सोबत होता तो ना, आता आले आणि आता आम्ही चाललोय रिओ घ्यायला गेलो रिओ.
चलो येऊ जायला. ए चहा बाजूला घे,
हा वा, चल ना.
चहा चहा बाजूला घे चाय.
आणि आता आम्ही सगळं मस्त घेऊन जाणार मॅच बघायला. मॅच बघून जरा एन्जॉय करू, कारण उद्या माझी सुट्टी आहे भाई. अख्खा दिवस अख्खा दिवस भाई.
मॅच बघण्यासाठी नवीन कपडे घालून आले काही.
भाई दारू घेताना दोन माणसं आपले भेटलेले आहेत आणि तिथे चाकणा घेतात, हे बघू शकतो मी चाकणा. भाई चाकणा घेताना हे दाखव रे, दारू कुठली घेतली, कुठला ब्रँड बघू, ब्रँड बघू ना कुठला. काही हेलवाला माणूस, या सॉरी रिवोवाला माणूस. हे यो अट्टल बेवडा यो यो निवल बेवडा. काही जस्ट मॅचिन आलो एक
47चा पाठलाग करत असताना आपण पाहतो स्ट्राईक अनिकेत पाटील
अंड्या बाय, अंड्या बाय.
वेल लेफ्ट करत असताना चेंडू ऑप्शनच्या बाहेर होता, पंचाने व्हाईट बॉल घोषित केलाय. 47चा पाठलाग करायचे दिवा मंडळ ग्रामीण क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष आदेची भगत आपण आला असाल तरी आपलं हार्दिक स्वागत सुदर्शन आणि त्याच्या टीमच्या माध्यमातून.
ते माहितीये का?
स्नॅप करलाच पाहिजे जरा.
तुझी गाण
बोललाच पाहिजे का?
आमचे परमेश्वर भोसले सुद्धा आपल्याला पाहायला
हा
मध्ये मध्ये बोललाच पाहिजे का?
मिळाले. भवानी स्पोर्ट्सच्या टी शर्ट त्या स्पर्धेत फ्री तुम्हाला पाहायला मिळते.
तो बघ बॉल.
बाईकच्या बाईकच्या टीम सामना सुरू आहे.
यो बा
शिरढोण विरुद्ध दिवा. हा चेंडू लॉंग दिशेने खेळताय, क्षेत्ररक्षक डीपमधनं वेगाने आले, एकदा पूर्ण दुसरीचा प्रयत्न सुरू आहे.
चौका चौका चौका. उश गावात
फ्रीटचा बॉल होता आणि फ्रीटच्या बॉलवरती दोन धावा तुम्हाला धावफलकावरती पाहायला दुसरी
तुझा ना मग
आज वारे हरका निघेल.
दुनिया गेली एक राहिला माणूस तुम्ही पाहताय.
आज बादशाह तो,
महेश बाबू बरोबर
पेट्रोल पिले का तुम्ही आज?
आज किंग तो.
तुम्हाला पाहायला मिळत आहेत विजयजी बाताडे
वारे हरका निघाला. हा
आणि ज्यांच्या माध्यमातून तुम्ही महेश
हे काही पण नका बोलू
उद्या
पाटील यांच्या स्पर्धा
त्याला.
कामावर जायचं असेल ना?
पाहिली. नगरसेवक चषक त्या स्पर्धेचे प्रमुख आयोजक प्रदीप शेठ पवार खिडकाळी यांचे आम्ही मनपूर्वक स्वागत करतो.
7ला जायचं. कितीला? दातांगाला उद्या 7ला जायचं. अरे
पहिल्या ओव्हरमध्ये दुसऱ्या षटक घेऊन येत आहेत गोलंदाज अविष्कार पाटील येत आहेत.
काय जास्त गोरा दिसतो रे तू माझ्यापेक्षा.
चहाला आणायला गोरो आहे रे बघ माझ्यापेक्षा.
यायला आपला कलर कुठे चालले?
चला थोडंसं फास्ट घ्या प्लीज.
हा
मी तर बघ त्या आईला त्यांना गौरा गोरा गौरा
मग तेच पहिला पहिला.
चहाला माझ्यापेक्षा
गोरा हो बघ मी आण्यापेक्षा.
नाही जरा
दोघं गोर आहेत रे.
तुमच्यापेक्षा मी का आलाय बैला. मग त्याच बोलताव ना मी तुला.
त्यांचे खुर्च्या आहेत ना त्या लाल म्हणाला सफेद आहेत त्या.
लाल असते ना तुमच्या घरच्या नेलं असते डोंगरीवर.
100%. हे खरं आता असते ना, खरा इथून नेले असतं आगच.
पुढची मॅच रणवीर 11 अडिवली विरुद्ध जय दुर्गा माता क्रिकेट संघ काटई. त्या मॅचचा टॉस झाला, त्यामुळे थोडंसं फास्ट घ्या.
नेला नाही ऑर्डर भेट.
त्यानंतर पडले विरुद्ध लातूर विजेता संघ, 40+ नाबाली विरुद्ध 40+ हेदुटणे अशा मॅचेस अजूनही बाकी आहेत. त्यामुळे फास्ट घ्या प्लीज.
आज खूप दिवसातून आपली बुकाडी आपल्या हातात आलेली आहे. मैत्रे भाई के हाथ में रहती अभी हो. आणि रात्री 1:30 वाजले आणि आम्ही चाललोय घरी. बस झाला, कंटाळा आला आम्हाला मॅच बघून, झोप पण आली ना. तसं तर आम्ही अख्खा रातभर आहो, पण आम्हाला झोप आली म्हणून आम्ही चाललोय. हे देखो, हे देखो. अरे थांब ना, घुसलो इकडे. आणि आपला हे मंगळवारी आहे ना, बघूया मंगळवारी किती झंड करतान. आणि कुणाल भाई मागे आहे. कुन्नू भाई, कुन्नू भाई, कुन्नू भाई. तर गाईज चला, भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. पप्पी दे एकदा, पप्पी दे, फ्लाइंग किस दे ना, फ्लाइंग किस दे. तर चला भेटूया आपण नेक्स्ट.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा, जय हिंद, जय महाराष्ट्र. गाईज गाडी बंद पडली रे. नाही नाही भाई, आहे आहे, गाडी बंद नाही पडली, थांब रे. तर हा, तो कुठे होतो मी? हा, तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. Bye bye.